खायला एक टायमाची नीट भाकर नाही खायला, मोलमजुरी करून खातो, तरीही माझा मुलगा हा इंजिनियर, कलेक्टर, क्लास 1 अधिकारी झाला पाहिजे अशी आशा बाळगतो. परंतु एक विचार करा, आपला मुलगा जर ढ असेल किंवा त्याची बुद्धी दगड बुद्धी असेल, त्याला कितीही तुम्ही पैसा दिला, तुम्ही कितीही कुठेही टॉपच्या कॉलेजमध्ये नेऊन घातलं तरी उपयोग काय? तुमची परिस्थिती नाजूक अगोदरच, तुम्ही लोकांचे पैसे काढून त्याला शिक्षणासाठी भरणार, लाखो रुपये खर्च करणार. आता त्याची बुद्धी जर तेवढी उत्तेजित नसेल, तेवढी चंचल नसेल, बौद्धिक क्षमता जर त्याची कमी असेल, तर तुम्ही कितीही पैसा दिला तरी त्याचा उपयोग काय होणार? परंतु यामध्ये दोष हा मायबापाचा आहे, पोरायचा नाही. कारण ते पोरांची काय चूक आहे? पोरांना तुम्ही बळजबरी डोक्यावरती वजन लागता. त्याचं वजन असतं 15 किलोचं आणि त्याला दप्तर असतं 30 किलोचं पाठीवर. हे कुठं चालली दुनिया, कुठं नाही? त्यांचं बालपण तरी होऊ द्या ना. तर ठीक आहे, बालपण झालं, प्रौढ अवस्थेत 10वी झाली, 12वी झाली की लगेच गाव सोड, लाखो रुपये फीस भरून रूम दे, कुठं सिटीमध्ये मुंबईला पुण्याला घाल. काय दिवे लावते तिथं? मोबाईल बघ, फिरायला जाय, पार्टी कर, पोरासोबत ऐश कर. झालं, 2-4 वर्ष राहतो, गावाकडे येतो, धड शेती करता येत नाही, धड कोणती नोकरी करता येत नाही, बापाची परिस्थिती कर्जबाजारी, अशी अवस्था झाली. तरीही मुलांसाठी प्रत्येक मायबापाचं स्वप्न असतं आपला मुलगा क्लास 1 अधिकारी झाला पाहिजे, मान उंचावली पाहिजे आपली. परंतु मुलगा जर त्या पात्रतेचा नसेल, त्या पात्रतेची बुद्धी नसेल तर उपयोग नाही. हे ओळखाय पाहिजे पालकांनी. यामध्ये दोष पालकांचा आहे. <clears throat> किंवा आपला मुलगा, आपलं पोरग कोणत्या लेवलची त्याची बुद्धी आणि कोणत्या लेवलचा तो अभ्यास करू शकतो आणि कोणत्या नोकरीला लागू शकतो. बळजबरीनेच समोरच्याचा मुलगा डॉक्टर झाला म्हणून आपला मुलगा डॉक्टर झाला पाहिजे हे गैरसमज काढून टाका. तशीच घटना आज घडली आणि ती आपण पाहणार आहोत. आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी समजा इंजिनिअरिंगला त्यांना नंबर लावलाय त्या मुलांनी. इंजिनियर कॉलेज आहे पुण्यामधील वाघोली येथे इंजिनियर कॉलेज आहे, पार्वतीबाई गेनबा ओझे, पार्वतीबाई गेनबा मोझे विद्यापीठ आहे आणि त्या महाविद्यालयात इंजिनिअरिंगचा कोर्स चालू आणि तिथं गणितामध्ये ढ असणारे विद्यार्थी किंवा ज्यांना पास करून घ्यायचं, जास्त टक्केवारी घ्यायची इंजिनिअरिंगच्या गणिताच्या दुसऱ्या पेपरला, तर मायबापांना त्या शिक्षकांना फसवलं. तो शिक्षक म्हणला, तुम्हाला मार्क जर मेरिट जर जास्त घ्यायची असेल तर तुम्हाला फीस भरावी लागेल, तुम्हाला मी उत्तरपत्रिकेसहित देतो आणि पास करतो. तर मला एक सांगा, त्यांच्याकडून 10-10, 15-15 हजार रुपये एका एका विद्यार्थ्याकडून त्या शिक्षकांना उकळले, त्या मायबापांनी दिले. पण मायबापांनी का दिले? की आपला मुलगा हा नोकरीला लागला पाहिजे, त्याची इंजिनिअरिंग कंप्लीट झाली पाहिजे. आपण पैसे देऊन तुम्ही मार्क घेतल्यानंतर तो काय दिवे लावणार पुढं, हे कळायला पाहिजे ना. मग त्या शिक्षकानं 10-10, 15-15 हजार घेऊन त्या मुलांना मी गणितात तुम्हाला पास करतो म्हणून त्यांच्याकडून पैसे घेतले आणि उत्तरपत्रिकेचं बंडल, 6 बंडल, सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे गणित 2चे उत्तरपत्रिकेचे 6 बंडल स्टोअरमध्ये जिथे की ठेवले होते त्या स्टोअरची चावी चोरून घेतली आणि ते पत्रिका, उत्तरपत्रिका त्यांना ताब्यात घेतल्या आणि नंतर हे पैसे उकळले तर त्याच्याजवळ पैसे देखील सापडले. 6,02,000 रुपये जमले होते. तर ह्या प्राध्यापकाचं संपूर्ण सगळं काही उघडं पडलं.
आणि त्याच्यावर कारवाई देखील करण्यात आली. परंतु ह्याच्यात दोषी कोण? देणारा दोषी तर आहेच, परंतु घेणारा देखील तेवढाच दोषी, हे लक्षात घ्या. आपल्या पोरांसाठी तुम्ही अडचणीत जाऊ नका आणि पोरांनाही अडचणीत टाकू नका. तुमच्याकडे पैसा भरपूर आहे, माहिती मला, पैशाला तुम्हाला कमी नाही, परंतु बळजबरी काही ना काहीतरी भ्रष्टाचार करून, काही ना काहीतरी लाच देऊन वेगळं वळण देऊ नका. जे मेहनती करणारे विद्यार्थी आहेत, जे मेहनत करतात, अभ्यास करतात, ते तर लागणारच आहेत कुठे ना कुठे. त्यांचंही नुकसान ह्या पैशावाल्यांमुळं, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आज वाघोली येथील जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे तिथं ह्या प्राध्यापकाचा काळा बाजार उघडा पडला. तुम्हाला गणितात पास करतो म्हणून पैसे घेतले, आता काय पास करणार आणि काय दिवे लावणार आणि काय ते मुलं शिक्षण घेणार? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. सर्वांनी यावर लक्ष दिलं पाहिजे. सध्या हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. गावागावामध्ये झेडपीच्या शाळा आहेत, बरंच काय आहे, परंतु जे मोलमजुरी करून खातात, 100-200 रुपये हजेरीने काम करून खातात, त्यांचा मुलगा नर्सरी, LKG, UKG 25-25, 30-30 हजार रुपये खर्च करून मुलगा 4 वर्षाचा, 3 वर्षाचा शाळेत, त्याच्या पाठीवर दप्तर 10 किलोचं. थोडं लक्षात घ्यायला पाहिजे. त्यांना शिक्षण हे प्रारंभिक शिक्षण आपण द्यायला पाहिजे. प्रारंभिक शिक्षण झाल्यानंतर त्याची बौद्धिक चाचणी घेतल्यानंतर त्याचं ते पुढचं करिअर बघायला पाहिजे. परंतु आता मी अनेक विद्यार्थी असे बघितलेत की 10-10 वर्षे इंग्लिश मिडियमला टाकलेले, त्यांना साधं स्पेलिंग सांग म्हणलं एखाद्या नावाचं तर सांगता येत नाही. आता त्यांना लाखो रुपये खर्च करून तुम्ही करणार काय, हे समजून घ्यायला पाहिजे. उगाच स्टँडर्ड समाजामध्ये दाखवण्यासाठी उगाच काही हे करायचं हे चुकीचं आहे. हे पैशापोटी, पैसा आहे म्हणून सगळंच आहे असं मानणाऱ्यांनी आता ही जी घटना घडली पुण्या वाघोलीतील इंजिनिअरिंग कॉलेज तशीच आहे. पैसे दिले, लुबाडलं, काय दिवे लावले आणि काय होणार भविष्य, ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत. असो, या घटनेबद्दल, या प्राध्यापकाबद्दल तुमची प्रतिक्रिया काय नक्की सांगा आणि मी जे बोललो त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा वेगवेगळ्या घटना सविस्तर तडका फडकी माध्यमातून तुमच्यासमोर मांडल्या जातात आणि आपल्या न्यूज माध्यमातून तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी बोध मिळेल, हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. असो, भेटू पुढच्या न्यूजमध्ये. धन्यवाद.